गेल्या अनेक वर्षांपासून शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती अचलपूर आपल्या आगळ्यावेगळ्या पण सामाजिक उपक्रम तथा शांतिवादी दहा आंदोलनमधून राज्य शासन तथा प्रशासनाचे लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत आहे. पण दुर्लक्षित शकुंतला रेल्वेचे पण फिनले मिल सारखे हाल होऊ नये म्हणून शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रही योगेश खानजोडे, संतोष नरेडी, राजेश अग्रवाल, दीपा तायडे, राजेंद्र मुंदे, सुरेश प्रजापती, हरिशंकर अग्रवाल यांनी अभय माथने यांच्या सहकार्याने पंचेचाळीस मिनिटं बैठक खासदार तथा केंद्रीय रेल्वे सल्लागार समिती सदस्य डॉक्टर अनिल बोंडे यांच्याशी चर्चा केली. तर राज्यसभा सदस्य अनिल बोंडे यांनी अद्यावतपर्यंत झालेल्या बैठक प्रति पूर्ण सकारात्मक माहिती देऊन मी पुढील अधिवेशनात आपण सर्व रेल्वे बचाव सत्याग्रही यांची बैठक दिल्ली येथे डिसेंबरमध्ये महामहिम राष्ट्रपती व अश्विनकुमार वैष्णव केंद्रीय रेल प्रबंधक यांची भेट घालून देणार आहे असे आश्वस्त केले.
रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांनासुद्धा निवेदन दिलं आणि शकुंतला रेल्वे अचलपूरपासनं मूर्तिजापूर, मूर्तिजापूरपासून यवतमाळ, त्याचप्रमाणे आर्वी ते पुलगाव हा सुद्धा एक टप्पा आहे. या दोन्ही रेल्वेच्या संदर्भात नोटिसेससुद्धा पाठवण्यात आल्या. जी जी ब्रिटिश कंपनी होती त्याची मालकी आता मुंबईमधल्या काही लोकांकडे आहे, त्यांना नोटिसेस देण्यात आल्या आणि त्या नोटिसेस ला साधारणतः एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ती जागा अधिग्रहित करता येते, म्हणजे ती ताब्यात घेता येते आणि त्या रेल्वेवर ब्रॉड गेजची रेल्वे ती सुरू झाली पाहिजे आणि इलेक्ट्रिफिकेशनसुद्धा झालं पाहिजे आणि त्यासोबतच अचलपूरपासून चांदूर बाजारपर्यंत कॉर्डसुद्धा टाकण्याकरता आपण प्रस्तावित केलेला आहे. म्हणजे हा संपूर्ण यवतमाळपासनं अचलपूरपर्यंतचा जेवढे तालुके राहतील ते तालुके आणि गावं या रेल्वेला जोडल्या जातील आणि त्यामुळं व्यापाराला व्यापाराला चांगल्या तऱ्हेनं प्रोत्साहनसुद्धा प्राप्त होऊ शकेल. आणि म्हणून शकुंतला रेल्वे बचाव सत्याग्रह समितीची पुढच्या अधिवेशनामध्ये पुन्हा एक वेळा रेल्वे मंत्र्यांकडे भेट घालून देऊन याचा पाठपुरावा निश्चितपणे आपण करणार.
तरीसुद्धा आता न्याय नाही मिळाला तर शकुंतला रेल्वे बचाव समिती अचलपूरचे दहा आंदोलन संयम व शांती मार्गाने झाले, ते गांधीवादी होते, तर आता अकरावे आंदोलन हे उग्र तसेच आक्रमक राहील असा इशारा देण्यात आला आहे. पूर्ण माहिती सत्याग्रही योगेश खानजोडे, संतोष नरेडी यांनी खासदारांना देऊन शकुंतला रेल्वेचे ब्रॉडगेज काम दोन हजार तेवीसच्या सुरुवातीला तरी सुरू करा ही विनंती केली. पंकज साबू, Vidarbha news, Paratwada.